आणि भारत देशाचा नाक म्हणजे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र ज्यांनी घडवला ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि राजेंवर ज्यांनी संस्कार घडवले ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब. कसे घडलेत राजे? माॅ जिजाऊने माॅ जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माॅ जिजाऊने दिला हमें सुंदर शिवाजी राजा. माॅ जिजाऊने दिला हमें सुंदर शिवाजी राजा.
ताली वाजवा, ताली, ताली.
जय हो.
आनंदाने नांदत होती प्रजा.
समय बघत होता लाडका राजा. सर्व जाती धर्माचा केला बाजा बाजा.
माॅ जिजाऊने, जिजाऊने, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
जिजाऊने, माॅ जिजाऊने दिला हमें सुंदर शिवाजी राजा. माॅ जिजाऊने दिला हमें सुंदर शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा वजनदार राष्ट्रातले आपण माणसं आहे. म्हणून तरुण मुलांना विनंती, तुम्ही छत्रपतीचे मावळे आहात. आज तरुण मुलं बहुसंख्येने उपस्थित आहे. परमार्थ तरुणपणात करा. तरुण आहे जवान तो या महाराष्ट्राच्या मातीचे आहे शान. ज्ञानेश्वरी गाथा भागवत आई वडिलांच्या चरणावर ठेवतो भान, तरच महाराष्ट्राच्या मातीची उंच होईल मान.